पैसे घेऊन परदेशातील मर्चंट नेव्हीमध्ये कामाला लावण्याचे आमिष दाखवून तरुण युवकांना फसवणाऱ्या निखिल राजू मोरे वय 26 वर्ष या एजंटला नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या. येथील ऋतिक ज्ञानेश्वर गोंधळी वय 22 वर्ष त्यांना परदेशात जहाजावर चांगली नोकरी लावतो असे आमिष दाखवून निखिल राजू मोरे वय 26 वर्ष, राहणार अभंगवस्ती, वारुळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्या विरोधात ऋतिक गोंधळी याचे वडील ज्ञानेश्वर गोविंद गोंधळी वय 56 वर्ष यांनी तक्रार दिल्याने पोलिसांनी 304 अ, 420, 406 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून संबंधित एजंट फरार होता. पोलिसांनी काटेकोर आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करून आरोपी मोरे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ही कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांचे सूचनेनुसार नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद दुबे, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. आरोपी निखिल राजू मोरे या जुन्नर न्यायालयात हजर केले असता पैसे घेऊन परदेशातील मर्चंट नेव्हीमध्ये कामाला लावण्याचे आमिष दाखवून तरुण युवकांना फसवणाऱ्या निखिल राजू मोरे वय 26 वर्ष या एजंटला नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या. येथील ऋतिक ज्ञानेश्वर गोंधळी वय 22 वर्ष.